NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे महापालिका निवडणुकीसाठी दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असली तरी मतदानाच्या पहिल्याच टप्प्यात ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याने गोंधळाची स्थिती निर्माण झाली. पुणे शहरातील प्रभाग क्रमांक सव्वीस या ठिकाणच्या मतदान केंद्रावर तांत्रिक अडचणींमुळे दोन ठिकाणी मशीन बंद झाली असल्याची माहिती समोर आली. पुणे महापालिकेच्या एकूण एकशे पासष्ट जागांसाठी आज मतदान होत असून यासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली. कालच मतदान यंत्रे आणि कर्मचारी मतदान केंद्रावर पोहोचले होते. निर्भय वातावरणात मतदान व्हावे यासाठी चोख पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्ष मतदानाच्या सुरुवातीलाच ईव्हीएम बिघाडामुळे मतदारांचा खोळंबा झाला. पुण्यातील महात्मा गांधी उर्दू शाळा, गुरुवार पेठ, प्रभाग क्रमांक सव्वीस या ठिकाणीही दोन ठिकाणी मशीन बंद झाल्याची माहिती समोर आली. तर मशीनवरती असलेला सिक्वेन्स देखील चुकला असल्याचा उमेदवारांनी आक्षेप घेतलाय. मशीनवरील सिक्वेन्स हा अ ब क ड नुसार नाही असा उमेदवारांचा आक्षेप आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.